Arvind Kejriwal यांच्या संदर्भात केजरीवाल यांनी सुटकेची मागणी सर्वोच्च न्यायालयात केली होती. मात्र आता हीच मागणी, केजरीवाल यांच्या सुटकेची मागणी महागात पडलेली आहे. न्यायालयाने याचिकाकर्त्याला दंड ठोठावला असून दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांनी मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची याचिका संदीप कुमार यांनी दाखल केली होती. संदीप कुमार यांना उच्च न्यायालयाने फटकारत 50,000 रुपयांचा दंड ठोठावलाय. संदीप कुमार हे आपचे माजी आमदार आहेत. आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी अपर्णा गुरव जोडल्या गेलेले आहेत. अपर्णा, काय सांगाल, का हा दंड ठोठावण्यात आलाय?
Arvind Kejriwal यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी करणारे जे आपचे मंत्री आहेत संदीप कुमार, तर यांनी याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी करण्यासाठी मात्र दिल्ली उच्च न्यायालयाने नकार दिलाय, कारण समान प्रार्थना असलेली ही तिसरी याचिका असल्याचं न्यायालयाने म्हटलंय. व्यवस्थेची खिल्ली उडवणे थांबवा असंही यावर न्यायालयाने म्हटलंय. अशा याचिकेवर नियंत्रण ठेवण्यासाठी खर्च हा एकमेव मार्ग असल्याचं न्यायालयाने म्हटलंय. त्यामुळे या याचिकाकर्त्याला 50,000चा दंड हा न्यायालयाने ठोठावलाय.
धन्यवाद अपर्णा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.